आम्हाला देखील आज या धरती आबा जननायक क्रांतिकारी बिरसा मुंडांची ओळख झाली. ही ओळख झाल्याच्या नंतर कुठेतरी मनामध्ये एक भावना प्रेरित झाली की आपण देखील या समाजाचे घटक आहोत आणि घटक असताना आपण आपल्या महापुरुषांचा उदोउदा हा नक्कीच केला पाहिजे. आम्हाला फक्त एकच माहित होतं की उलगुलान क्रांती जी आहे ती माहित होती, परंतु ती कोणाच्या माध्यमातून निर्माण झाली, कशी निर्माण झाली हे मात्र माहित नव्हतं. भारतामध्ये रांची या ठिकाणी जे विमानतळ आहे त्या विमानतळाला नाव देखील बिरसा मुंडांचं आहे. हे कार्य आम्हाला माहित नाही. वयाच्या 25व्या वर्षी या देशामध्ये अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा एकमेव जननायक म्हणजे बिरसा मुंडा आहे. हे आज आपल्या आदिवासी बांधवांना देखील बऱ्यापैकी माहित नाही. आणि मग त्याच गोष्टीचा एक आम्ही धागा पकडून की आपण देखील ही जयंती साजरी केली पाहिजे. लोक किती येतील ह्याला महत्व नाहीये, परंतु आमच्या देशाचा खरा इतिहास, खऱ्या इतिहासासाठी लढणाऱ्या व्यक्तीचा, त्या महापुरुषाचा जयंतीचा दिन हा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा झाला पाहिजे, हे आम्ही या ठिकाणी हेरलं. आणि मी माझ्या वरच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, त्यांच्याबरोबर मी विचारविनिमय केला आणि हा निर्णय मी या ठिकाणी घेतला. आणि हे करत असताना त्याला एक सांगड किंवा त्याला एक जोड किंवा आपल्या आदिवासी बांधवांना कुठंतरी आपण कशा प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे, त्या शिक्षणाचं महत्व काय आहे हे आमच्या विचाराधीन असतानाच आपल्याकडे इतिहास पण घडला की आपल्या समाजातील एका व्यक्तीने या तालुक्यातून या जिल्ह्याचं नाव मोठं केलं, नयन वाघ म्हणून, की त्यांनी MPSC ही आदिवासी समाजाच्या 15व्या रँकला जाऊन क्रॅक केली आणि उत्तीर्ण होऊन एक पदाधिकारी म्हणून, सरकारी पदाधिकारी म्हणून त्यांच्यात नेमणूक झाली. ही आनंदाची बाब आहे. आणि मग त्याचं कुठंतरी एक प्रोत्साहन त्यांना आपण दिलं पाहिजे म्हणून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मग त्याच्यामध्ये आम्ही बघितलं की मग या समाजासाठी खऱ्या अर्थाने योगदान देणाऱ्या व्यक्तीचा मान सन्मान देखील या ठिकाणी झाला पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्या कार्यक्रमाला असं नाव दिलं की उचित सन्मान सोहळा 2025. आणि मग त्याच्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये काम करणारी व्यक्तिमत्व असतील, सामाजिक संघटनेमध्ये काम करणारी व्यक्तिमत्व असतील, अशांना आम्ही कळवलं आणि अशा प्रकारच्या जवळजवळ 40 ते 50 लोकांची माहिती आमच्या जवळ आली. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आम्ही त्याच्यापैकी 6 जणांची या उचित सन्मान सोहळ्यासाठी आम्ही निवड केली आणि तो कार्यक्रम देखील आम्ही या ठिकाणी आज मोठ्या जल्लोषात साजरा करणार आहोत.
हे आमच्या या सबंध कार्यक्रमाचा खरा आढावा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ग्वाही देतो की जोपर्यंत राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघामध्ये मी काम करत असेल तोपर्यंत प्रत्येक महापुरुषाची जयंती ही साजरी करण्याचा ध्यास आणि येणारा पुढील काळ हा मी माझ्या मनाशी निश्चित केलेला आहे. मला त्याच्याबरोबर किती साथ देतील, किती जण माझ्याबरोबर राहतील हे मला माहित नाही, परंतु मी माझं ध्येय आणि माझं उद्दिष्ट हे कायम ठेवणार आहे. कारण जोपर्यंत आपण आपल्या महापुरुषांचे विचार जिवंत ठेवणार नाही तोपर्यंत आपण लायक बनणार नाही, हे मात्र आपण निश्चित लक्षात ठेवलं पाहिजे. तरच आपली शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, हा आपला स्तर सुधारला जाईल आणि त्याचप्रमाणे आपली प्रगती, आपली स्वतःची प्रगती, आपल्या समाजाची प्रगती आणि आपली उन्नती होत राहील, हे मी हेरलेलं आहे. आणि मला तुम्हाला देखील हे मनोगत व्यक्त करत असताना सांगायचं आहे की तुम्ही देखील आदिवासी म्हणून जरी तुम्हाला असं वाटत असेल तर आपल्याला त्याबद्दल कुठल्या प्रकारची हीन अशी समजूत आपली न करून घेता आपण खऱ्या अर्थाने या देशाचे मालक आहोत हे समजून जर आपण चाललो आणि खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे विद्यार्थी दशेत असू द्या किंवा कामगार क्षेत्रात असू द्या किंवा अन्य कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या, तुम्ही परिपूर्ण अभ्यास करा, खऱ्या विचाराला प्राधान्य द्या आणि आपल्या बुद्धीला कस द्या. त्यावेळेला आपल्याला समजणार आहे की खरं काय आणि खोटं काय. तर मित्रांनो, आपण आपल्या समाजाची, आपल्या देशाची, आपल्या राष्ट्राची उन्नती करू. या ठिकाणी मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो आणि सर्वांना मी एकदा या जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय आदिवासी.